नमस्कार सर्वांना, मी Heena Shaikh. तर बरेच जणांचे असे मेसेज आले, डीएम आले की महेश मोटेला मारलेलं आहे, तुम्ही पाहिलं नाही का? तर खरंच मी सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह नव्हते, त्याच्यामुळे मला माहित नाहीये की माणूस कसा पण असो, फक्त मारहाण झाली थोडं वाईट वाटतं आणि तिथे माणूस कुठला जरी असेल त्याला मारहाण झाली तर वाईट वाटणारच आहे. मग तिथं महेश मोटे असो किंवा कोणी पण असो, बरोबर का, वाईट वाटणारच. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. महेश मोटे भावाचं आणि माझं बोलणं झालं. हा व्हिडिओ जुना आहे, फार जुना आहे आणि त्यांच्याबरोबर रवी भाऊ सुद्धा होते आणि ते बारामतीला निघाले होते. आणि झाले काय, तीन महिला जात होते शेतामध्ये आणि ह्यांना म्हणजे त्यांनी महिलांना काही लागलं वगैरे काही सुद्धा नाहीये, स्वतः नुकसान झालेलं आहे. महेश मोटे चं नुकसान झालेलं आहे, गाडी पण तुटले फुटले, त्यांना पण मारहाण केलेली आहे. कोर्टलाच माणूस, आता हे एवढे मोठे रील स्टार आहेत, महाराष्ट्रातला माणूस आहे, जाणून बुजून तर गाडी अंगावरती लावणार नाहीये, हे तर माहितच आहे. पण गाडी कंट्रोल झाली नसेल किंवा म्हणजे काहीतरी झालं असणार आहे, काय ऍक्सिडेंट होणं म्हणजे जाणून बुजून करायची गोष्ट नाहीये, हे सर्वांनाच माहित आहे. तिथं एवढी लोक होती, त्या लोकांनी त्यांना थोडं सुद्धा सपोर्ट केला नाही बरं का. म्हणजे नाही का, एक माणुसकीच्या नात्यानं सपोर्ट करायला पाहिजे होता महेश मोठ्याला, पण कुणी सपोर्ट केला नाही. मारहाण करताना लोक तमाशा बघत होते, हे फार चुकीचं आहे. आणि त्या महिला कोण आहेत, त्या महिलांनी सुद्धा तिथं व्हिडिओमध्ये यायला पाहिजे होतं.
इंटरनेट सोशल मीडियावर हा माझा व्हिडिओ मारलेला व्हायरल होत आहे. पण मित्रांनो, ह्याच्या मागचं मी तुम्हाला खरेपणा सांगतो, मला त्यांनी मारलं ही गोष्ट खोटी आहे, पण ज्या गोष्टीसाठी मला मारलं ना मित्रांनो, ती गोष्ट चुकीची आहे.
आणि ज्यांनी व्हिडिओ शूट केलाय त्या व्हिडिओमध्ये महिला का दाखवल्या नाहीत हे पण प्रश्न आहे. तर असं एखाद्यावरती म्हणजे जाणून बुजून पब्लिकनं एक रील स्टारला मारणं चुकीचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे.
कारण मित्रांनो, एखाद्याकडनं अपघात होणं, धडक होणं हे काही चुकीचं नाही. माझ्याकडनं पण अशी चुकीची गोष्ट झाली होती, अपघात झाला, माझी गाडी काही स्त्रियांच्या अंगावरती गेली मित्रांनो, पण त्या स्त्रियांनी मला एवढं त्रास दिला, एवढे लोक समोर आले होते. तुम्हीच बघा आता खरं काय खोटं काय हे तुम्हीच सांगा मित्रांनो, किंवा माझं काय चुकलं असेल बरोबर असेल तुम्हीच सांगा.
बॅग मध्ये सगळं पैसे आणलं होतं मी, पण हे बॅग पूर्ण मातीत गेले. काय काय त्याच्या आईचा दान आणला. मला लय बेकार वाटतंय. माझे मित्र, हो माझे मित्र कुठे आहेत दादा? माझ्या मित्राला येऊ द्या. मी आता हे बघा ही गाडी राहू दे इथं, आई घातली आई सगळी, लय कुटाण झालाय तुला सांगतो. अहो गाडी पूर्ण
किंवा ज्या गोष्टीला बारामती तालुका म्हणतात, मी बारामती तालुक्यामध्ये माझी गाडी इकडे बघू शकता तुम्ही, गाडी अडकली आहे. कारण का माहितीये का, मेन रोड सोडून ही गाडी ह्याच्यामध्ये गेली आहे. पण असं आहे की कुणी सुद्धा माझ्या बरोबर माझ्या केसमध्ये माझ्या बरोबर साथ नाही, त्यामुळे ही केस मी स्वतः लढणार आहे. मी स्वतः इथनं गाडी बाहेर काढतोय आणि परत रोडला लावून आणणार आहे. काय.